हा बघा धूर येतोय. आमच्या इथे लाईटीचं कनेक्शन गेलं हे वरनं आणि समोरनं, आणि हे बघा तारेवर तार चिकटले आणि त्याच्यातनं धूर येतोय बारीक बारीक. त्या वायरमॅनांना सांगून झालंय, पण ते सांगतायत अजून दंगा कुठे झालाय, एकदम तुटून पडू दे मग आम्ही येतो, असं हे वायरमॅनांचं काम आहे. तक्रार देऊन झाली आहे तरी पण काही येत नाही आहे. आणि ते सारखं स्पार्क होतं आहे आणि चुरचूर आवाज येतोय त्यातनं. याचे फोटो काढून पण त्यांना पाठवलं आहे आणि शूटिंग करून पण पाठवलं आहे, पण तरीसुद्धा ते काही लक्ष देत नाही आहे. याला म्हणायचं कोकणातला पाऊस. आणि खूप मोठा पाऊस अचानकपणे आला, वारा पण जोराचा सुटलेला आहे. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे साडे अकरा झालेले आहेत. मी आले दिसते तुम्हाला वेगळ्या ठिकाणी दिसणार, म्हणजे आले टेरेसवरती. तर कशाला आले तर ज्वारीचं दळण करायचं होतं, मग ज्वारी इथे वरती ठेवलेली आहे, म्हणून मग ती ज्वारी वरती आले आणि ज्वारी निवडायचं काम केलं. निवडून झाली आत्ताशी. पाऊस जोरात मोठा आला, आता तुम्ही बघितला. आणि मग मी बसले टेरेसवरती, आमच्या इथे कुंड्या ठेवलेले आहेत, आमची मिनी गार्डन म्हणायची ही. तर गुलाब बघा, गावठी गुलाब किती मस्त फुललेला आहे. हे फक्त मला वरती आल्यावर बघायला मिळतं, अचानक कुठलंही फुल फुललेलं असतं. आणि बघा किती छान वाटतंय ते. झाडं पण चांगली आलीत सगळी. मला कोरफड पण न्यायची होती, कोरफड पण म्हणून मग म्हटलं दळण होतंय आणि कोरफड घेऊन, तर म्हणून आले टेरेसवरती. आणि परत जोराचा पाऊस चालू झाला, त्यामुळे माझा आवाज आता कमी येईल तुम्हाला.
हे कोरफडीचं एक पान घेतलं, कारण हे मला पाहिजे असतं सकाळी सकाळी गरम पाण्यातनं मी रोज थोडा एवढा एवढासा भाग घ्यायचा आणि प्यायचं, असं काम करत असते. हे बघा इकडे पण ही नवीन लावलेली आहे, ही चांगली आली आहे, ह्याला एक बारीक फुटले. आणि हे बघा आत्ता एवढा मोठा पाऊस पडला आणि तोपर्यंत अचानक ऊन पण दिसतंय तुम्हाला. आणि असा मोठा जोराचा पाऊस येतोय, वारा येतोय आणि पाऊस थांबतोय आणि आता ऊन दिसायला लागलं. असं चाललेलं आहे आत्ताच्या पावसाचं काम. इकडे आमचा गुलाब तर बघितला किती मस्त फुललेला आहे तो, आणि वारा येईल तसं छानपैकी डुलतोय अगदी मस्तपैकी. अशी इकडे ही मिनी गार्डन आमची टेरेसवरची, आणि वर आलं की मजा येते बघायला काय काय. इकडे बघा बारीक बारीक मिरच्या पण लागलेल्या आहेत ह्या, असे असे सुरू झाले लागायला मिरच्या. लिंबूने तर झाड भरलेलं आहे गच्च, आणि एवढे लिंबू मिळाले, तीन खाली पडलेले. मी लिंबू कसं स्व तोडत नाही, लागला तर तोडते, नाही तर मग जे खाली पडलेले असतात तेच असे घेऊन जाते खाली. तर आता वरती आल्यावर मग बरेचसे काम असे होऊन जातात अचानकपणे. लिंबू घ्यायचं काम झालं, गुलाब फुललेला दिसला, कोरपड न्यायची होती माझी ती नेली घेतली, असं हे काम चाललेलं आहे. आणि अचानक बघा पाऊस पण सगळा गेला. आत्ताच कॅमेऱ्यापुढं धरल्या त्यावेळी किती पाऊस येत होता, आणि आता पाऊस गेला आणि ऊन पडलं. म्हणजे हा आत्ताचं पावसाचं वेगळं वातावरण चाललं आहे, धो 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 असा येतो आहे अचानकपणे आणि नंतर क बंद होतो आहे, आणि सतत असा पाऊस पडत राहतो आहे. बघा रस्त्यावर पाणी साठलं, आत्ता एवढं पाऊस पडून गेला. असं हे पावसाचं काम आहे चालू. आणि आमच्या टेरेसवरनं असं समोर दिसतंय सगळा नजारा, मस्तपैकी वरती असं छान वाटतंय. रस्ता वगैरे निवांत आहे. आणि सुपारीनं तर सुपाऱ्या धरायला चालू झालेला आहे, पण पावसात जरासं त्या खाली पडत आहे, खारुताई त्यांना कुरतडते आणि खाली टाकते. हे बघा इकडे आमचा ह्याचा वेल आलेला आहे गोकर्णचा, आणि तो मी खाली सोडला आहे मुद्दाम, म्हणजे तिची फुलं मिळायला. त्याचं फुल दाखवते कसं आहे ते. हे बघा हे गोकर्णाचं फुल जांभळ्या कलरचं, जमिनीवर होतं चांगलं, पण ते जास्वंदीच्या झाडात अडकून राहिलं, म्हणून मग त्याला आता वरती कुंडीत लावलं मी. आणि असं हे दिसतंय रोडवरचं सगळं.
कॉलनी शांत शांत आहे एकदम. आणि ते सुपारीचं समोरचं झाड दिसतंय ते आमच्या खोसरे सरांचा, आमच्या शेजारी. आणि हे आमचं आहे दिसतं, हे उंच गेले. मी अगोदर लावलेलं होतं, त्यांनी नंतर लावले. तर हे असं काम चाललेलं आहे. आणि भरपूर जणांचे कपडे गॅलरीत तुम्हाला दिसणार इकडे पावसाळ्यात. तर हे असं इकडे कारल्याचा वेल आलेला आहे. कारलं एक लागून गेले, परत काय आलेलं नाही आहे. असं माझं सकाळ. आणि आता परत पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आता मी थोडंसंच मला एक दोन मिनटं बाहेर यायला मिळालं. हा हायवे दिसतोय. चला आता खाली स्लॅबच्या इकडे जाते, कारण काय होतं आहे क्या मोबाईल भिजतोय. इकडे ज्वारी निवडलेली गोळा करून टाकली ना, कारण इथे ना बा मुंग्या यायला लागल्या. मग म्हटलं चला मुंग्याने तेवढं धान्य नेतील म्हणून मग टाकून दिलं नाही, इथेच ठेवलं. आणि मुंग्या येऊन आता यांना पावसाळ्यात हे त्यांना तेवढंच खायला धान्य मिळेल म्हणून म्हटलं असू दे. आता टेरेसवर काय सारखं येत नाही, त्यामुळे त्या थोडं थोडं घेऊन जाऊ देत म्हणून ते ठेवून दिले तसं. हा इकडे गुलाब. आणि पाऊस आत्तासं ऊन दिसलेलं तोपर्यंत पाऊस चालू झाला असं. आणि येतोय तो भरपूर जोराचा येतोय, असं कमी येत नाही आहे. म्हणजे पाणी पाणी होऊन जातं, एवढा मोठा पाऊस येतोय बघा. मी इथं याच्यावरती पत्रा आहे, त्याच्यामुळे मग मी याच्या खाली थांबले आणि शूटिंग घेते पावसाचं. चला परत कमी झाला, असं काम चाललेलं आहे. तर परत चालू केले पावसाने आता. तर चला आता मग मी आता जाते खाली. आणि इकडे तर ही रूम इथे तर ज्वारी ठेवलेली आहे, ह्याच्यात पन्नास किलो ज्वारी आहे. मी त्यातले आता खात खात आणली, एक दहा एक किलो संपलेली असणार, आता चाळीस किलो राहिलेली असणार. आणि हा पॅसेज आहे इकडे खाली जायचा, जिना आहे इथे. ही गोदडी धुवायची आहे, पण ऊन पडलेलं नाही म्हणून धुतलेलं नाही, मग तिला बाहेरच ठेवले. इकडे वॉश बेसिन दिसतंय तुम्हाला समोर आणि आरसा. आणि इथे आहे मुलग्याची रूम आहे ही. तो आता आहे पुण्याला. आता त्याच्या रूममध्ये मग सर सुट्टी दिवशी येतात किंवा आम्ही काही काम असलं तरच वरती येतोय, नाहीतर मग त्याच्या रूममध्ये काय आमचं येणं होत नाही सारखं. ही त्याची बक्षिसं वगैरे ते सगळे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवून झालं आहे माझ्या. तर ही असं इकडे त्याची रूम.
त्याचे ही अभ्यासाचा टेबल असं त्याला ते. आणि ही रूम इकडे बेड वगैरे त्याचा, हे त्याच्यासाठीचं कपाट, त्याचे कपडे इथे ठेवलेले आहेत. आणि ती विंडो सगळी पुरा उघडते, मोठीच्या मोठी विंडो आहे. आणि हा कपाटाला इक ह्या साईडने आरसा केला आहे, कारण इकडे का समोर नको म्हटला तो, म्हणून मग ह्या एका साईडला ठेवला आहे आरसा. तर मी दिसते आरशात <laughs> शूटिंग घेताना. आणि त्याच्या रूममधनं असं दिसतंय, खिडकी बंद आहे आताशी, पाऊस भरपूर येतोय म्हणून. आणि इकडे ही मागची बाजू दिसते सगळी आमची. सो मारुती शोरूम आहे पाठीमागे. ही विंडो आहे ती जाळीची आहे. बघा कसं वाटतंय हे वातावरण पावसाळी, ह्याला म्हणायचं कोकणातला पाऊस. आणि कपडे वगैरे पण आमचे असे सुकतात खरं, फॅन चालू असतो, फॅनच्या खाली सुकतात. किती एवढा मोठा पाऊस पडत असला तरी आमचा पाचवर फॅन असतो आत्तासुद्धा. रात्री जराशी थंडी लागायला लागली फक्त पायावर बेडशीट वगैरे असं घ्यायचं, नाहीतर मग असंच पावसात पण फॅन चालू. आणि मग फॅनमुळे कपडे आपोआप सुकतात, त्यामुळे काय ऊन नाही पडलं तरी चालते. पण मला वाटतं आता हे पंधरा दिवस झाले आम्हाला ऊन मिळालेलं नाही, ऊन पडलेलंच नाही आहे, सूर्य कसला तो उगवलेलाच नाही, असा पाऊस चालू आहे नुसता जोराचा. तर चला बघा मग कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. ते बघा तिकडे नारळांची रांगच्या रांग दिसते, असे नारळ तुम्हाला इकडे भरपूर दिसणार बघायला, हिरवं हिरवं. आणि पाऊस पडल्यामुळे झाडं इतकी टवटवीत झालेली असतात ना, खूप छान वाटतंय फिरायला जायला. पण हा पाऊस आता सलग लागलाय, त्यामुळे बाहेर लांब कुठे असं फिरायला गेलेलं नाही आहे. जरासं उघडीप मिळाली की मग जाऊन यायचं कुठेतरी फिरून. तर चला बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. Bye bye.